Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
नमस्कार मित्रांनो, लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि त्यांची पार्टी जनता दल युनायटेड सध्या वेगवेगळ्या आघाड्यांवर अडचणीत सापडत चालली आहे. ते जनाधाराच्या मुद्द्यावरही घेरले जात आहे, राजकीय समीकरणांमध्ये सुद्धा अडकले जातात आहे आणि प्रशासनाच्या बाबतीतही त्यांच्यावर टीका होते. कधी काळी सुशासन बाबू म्हणून ओळखले जाणारे नितीश कुमार सध्या बिहारमधील घटनांमुळे चौफेर अडचणीत आले आहे. पण या सगळ्यांमध्ये जेडीयूच्या अंतर्गतच एक स्लीपर सेल तयार होत असल्याचे दिसत आहे, जे नितीश कुमार यांच्या ल- हे लक्षात घेत नाही किंवा त्यांची काही मजबुरी असू शकते असे वाटते. जनता दल युनायटेडचा जनाधार आता कमी होत चाललाय. ही पार्टी ना भाजपा किंवा ना सीपीएम सारखी कॅडर आधारित पार्टी आहे, ना त्यांच्याकडे संघटनांची एखादी मजबूत व्यवस्था आहे. जसे की भाजपाजवळ आर एस एस आहे आणि कम्युनिस्ट पक्षाकडे स्वतःचे संघटन आहे, तसे जेडीयू जवळ काहीच नाही. या कमकुवत संघटनेमुळे जेडीयू हळूहळू अप्रासंगिक होत चालली आहे. आत-, यात नेतृत्वाचा अभाव आणि वंशवादी राजकारणाची वाटचालही जबाबदार आहे. जनता दल युनायटेड ही वंशवादी राजकारणाच्या विरोधात असलेली समाजवादी विचारांची पार्टी म्हणून ओळखली जात होती. पण आता परिस्थिती अशी आहे की पुढील नेतृत्व तयार करण्याच्या मुद्द्यावर जेडीयू सपशेल अपयशी ठरली आहे. पूर्वीच्या समाजवादी नेत्यांनी नवीन पिढीला घडवले, पण नितीश कुमार यांच्या शैलीमुळे जेडीयू मध्ये दुसऱ्या फळीतील नेतृत्व उभेच राहू शकले नाही. परिणामी आता जेडीयू, राष्ट्रीय जनता दल आरजेडी आणि समाजवादी पक्ष एस पी यांच्याप्रमाणे कुटुंब आधारित नेतृत्वाच्या दिशेने चाललेली आहे. नितीश कुमार यांचा पारंपरिक जनाधार सुद्धा तुटत चालला आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी लवकुश म्हणजे कुर-, कुर्मी कुशवाहा, अतिपिछडा आणि महादलित या तीन प्रमुख गटांवर आपला जनाधार तयार केला होता. पण आता या तिन्ही गटांमध्ये फूट पडली. म्हणजे एक तर मुस्लिम मतदार दूर जातो आहे. रोजा इफ्तारच्या निमित्ताने मुस्लिम संघटनांनी नितीश कुमार यांच्या पार्टीवर बहिष्कार टाकला आहे. त्यांना वक्फ बोर्डाच्या मुद्द्यावर त्यांनी ढिलाई दाखवल्याचा आरोप केला आहे. दुसरा, अतिपिछडा समाजामध्ये फूट पडली आहे. भारतीय जनता पक्षाने कुशवाहा समाजाचे प्रतिनिधित्व वाढवले आहे. उपेंद्र कुशवाहा आणि सम्राट चौधरी यांना भाजपने महत्त्वाची पदे दिली आहे, पण त्यामुळे जेडीयूच्या या पारंपरिक मतदारांमध्ये फूट पडली आहे. आणि तिसरा, महादलित समुदाय काँग्रेसकडे वळतोय.
बिहार काँग्रेसने महादलित नेते राजेश राम यांना राज्य अध्यक्ष बनवले आहे. जर काँग्रेसने ब्रँडिंग चांगली केली तर जेडीयूच्या महादलित मतदारांमध्ये मोठी घसरण होऊ शकते. जेडीयूचा भाजपासोबतही तणाव, पण त्यांना काही पर्याय नाहीये. भारतीय जनता पक्षासोबत असतानाही नितीश कुमार यांचे अनेक प्रमुख मुद्दे, जातीय जनगणना, बिहारसाठी विशेष राज्याचा दर्जा, आरक्षणाचा प्रश्न भाजपाकडून मान्य केलेला नाही. त्यामुळे जेडीयूचा बिहारमध्ये भाजपसोबत राहूनही प्रभाव कमी होत चाललाय. नेतृत्वाचा प्रश्न आणि जेडीयूची कमकुवत संघटना. जेडीयू मध्ये असा नितीश कुमार यांचे खरे वारस कोण? एक अशोक चौधरी काँग्रेसमधून आलेले, पण पक्षात त्यांना किती दिवस ठेवले जा जाईल यावर प्रश्नचिन्ह आहे. दुसरे आहे संजय झा, विजय चौधरी, ललन सिंह हे नितीश कुमार यांच्या मूळ मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नाही. तिसरे रामनाथ ठाकूर, केंद्रात मंत्री असले तरी बिहारमध्ये त्यांना प्रभावी नेता पुढे आणण्यात आणता आलेला नाही. आणि आता यामुळे नितीश कुमार यांच्यानंतर जेडीयूच्या भविष्याबद्दल मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. आता भविष्यात काय असेल? चौऱ्याहत्तर वर्षीय नितीश कुमार यांचे आरोग्य आणि वय हा देखील एक मोठा मुद्दा आहे. भाजपने जर दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत मुख्यमंत्री पदाच्या बाबत अनिश्चितता निर्माण केली तर जेडीयूच्या अस्तित्वालाही धोका निर्माण होईल. बिहारच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. भाजपसोबत राहूनही जेडीयूला अपेक्षित फायदा मिळणार नाही. राजद, काँग्रेस आणि इतर पक्ष नितीश कुमार यांच्या जनाधारात घुसखोरी करतात आहे. नेतृत्वाचा अभाव जेडीयूसाठी मोठी समस्या ठरते आहे. आता येत्या काही महिन्यात बिहारच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. बघूया नितीश कुमार हे संकट कसे हाताळतात. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Lokjagar India. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।